इतना टाइम लगाते हो आते नहीं.
और ड्रेस पहने में
Happy
सगळ्यांना thank you.
चलो चलो.
खूप छान वाटलं मला.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल है मेरी
Happy birthday to you.
यही निकल रहा है.
हाय, तुम्हाला कळलंच असेल की माझा बड्डे माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत त्यांनी सरप्राईज पार्टी दिली. म्हणजे माझा बड्डे एक सरप्राईज होतं माझ्यासाठीच. ॲक्च्युली त्या सगळ्या फ्रेंड जाणार होत्या गावाला, तर त्यासाठी त्यांनी 10 तारखेलाच माझा बड्डे सेलिब्रेट केला. खूप मस्त वाटलं. आणि या माझ्या फ्रेंड सगळ्या, तर सगळ्यांना खूप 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 thanks, धन्यवाद की एवढं छान बड्डे सरप्राईज मला दिलं. आणि खरं आज आहे माझा बड्डे 18 एप्रिल. पण खूप 3-4 फ्रेंड्स माझ्या गावी गेल्यात. ॲक्च्युली हा आमचा बिल्डिंगचा फ्रेंड्स ग्रुप आहे. खूप छान, thank you. मला हे सरप्राईज खूप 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 आवडलं. सगळ्यांना मनापासून thanks. खरं तर माझा बड्डे आज आहे 18 एप्रिल, पण हे मला सरप्राईज 10 तारखेलाच मिळालेलं, म्हणजे 10 एप्रिलला, कारण सगळेजण मोस्ट ऑफ तिघी चौघीजणी गावाला जाणार होत्या, म्हणून माझ्यासाठी हे सरप्राईज दिलेलं. तर खूप छान वाटलं. Thank you so much all of you.
सगळ्यांना thanks, thank you, thank you, thank you. त्यानंतर आम्ही रील्स पण बनवली. मी तुम्हाला रील्स पण दाखवते. ही आमच्या शालू भाभी, नेत्राताई, उज्जू म्हणजे उज्ज्वला, प्रिया भाभी आणि प्रचिती आणि ह्या आमच्या दोघी बेबी डॉल. <laughs> आणि आमची रील बघा आता.
भूल तो हो गई, जो किया सो किया, तू बचा ले बलम आज मेरा जिया, हाय रे भूल.
कशी वाटली आमची रील्स कमेंट करून नक्की सांगा आणि VMK Supriya lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ह्या आमच्या रेणू भाभी. Okay, bye bye, thank you.